तर समोर तुम्ही पाहता ते आहेत आपले मुरे मासे, एकदम झणझणीत आणि कुरकुरीत असे, एकदम वेगळीच चव आणि एकदम भन्नाट अशी चव असणार हे मुरे मासे. तर त्यांची आपण भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. मस्तपैकी झणझणीत रस्सा कसा बनवला तेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. एकदम वेगळे आणि छोट्याशा ओढ्याला मिळणारे हे प्रजाती माशांचे खूपच छान लागते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा कशी आपण याचा झणझणीत रस्सा बनवला तो. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. खूप भारी ऊन पडले, आपला डोंगर तर किती भारी दिसतो तुम्हाला बघू शकता तुम्ही. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. गावात मासेवाले आले, तिकडे मासे घ्यायला जायचं आपल्याला, मुरे मासे. त्याची रेसिपी पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा जाऊया गावामध्ये. तर हे आहे आपल्या घरापुढचं चांगलं असं वातावरण. बघा इकडनं सुंदर असं ऊन पडलं आज. आणि गावठी कोंबडे, भरपूर गावठ्या कोंबड्या आपल्याला गावामध्ये गावठी कोंबडे बघायला भेटते. बघा भरपूर भला मोठा कोंबडा आहे आपल्याकडं. कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. तर चला मासेवाले आले, बघा टप घेऊन मासे आलेत. आता आपल्याला ते मासे घ्यायचेत, मुरे मासे, कारण आता वळण पाऊस कमी झाल्यामुळं भरपूर सारे मुरे मासे भेटत असतात. तेच मुरे मासे आपल्याला आज घ्यायचेत. हे शंभर रुपये पावशेर मिळतात मित्रांनो आमच्याकडं. तुमच्याकडं कसे मिळतात ते कॉमेंट करून सांगा. बघा एकदम जिवंतच आहेत आणि एकदम प्युअर ओरिजिनल असे मुरे मासे आहेत. हे झोळी पकडून नाहीतर भोतडाने असे पकडलेले आहेत आणि ते विकायला आणलेत. तर भाऊ गा गावाला आलं होतं त्यांना, तर म्हणा हे बघा गावाकडचं माप मित्रांनो कधी पण जास्तच असतं. असे हे आपण आता मुरे मासे खरेदी केलेत. तर यांचं आता आपल्याला आहे ना स्वच्छ करून घ्यायचे ते. बघा स्वच्छ करायचं काम चालत. यांना मुरे मासे म्हणतात, छोटे छोटे असतात आणि त्यांची चव सांगायची ठरली तर एक वेगळी अशी चव असते. बघा आई आणि भाऊ दोघं मिळून हे त्यांची जो घाण असते ती घाण साफ करायचं काम चालू आहे, स्वच्छ करायचं काम चालू आहे. कारण भोवतडामध्ये आपण जेव्हा मांडतो भोवतड तर भरपूर सारी त्याच्यामध्ये कचरा येतो आहे. तो कचरा बाजूला काढण्यासाठी तर मस्तपैकी आता हे आपण एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्यांचा वास येणार नाही. आणि ह्या माशांना बहुतेक वास असतो आणि खूप चवीला वेगळे असते. बघा आपले स्वच्छ करून झाले आहेत. असे दीड किलो आपण मासे घेतले होते, अर्धा किलो घेतले होते सॉरी. आणि भरपूर असे मासे ते आपल्याला. तर याचा झणझणीत आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर नक्कीच तो रस्सा कसा बनवायचा, काय प्रोसेस आहे, त्यासाठी मस्तपैकी असे तीन चार कांदे आपण कापून घेतलेले आहेत आणि ते कडेवर गरम करायला ठेवलेत. मस्त कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आणि चांगला असा कांद्याचा कलर चेंज झाला, आपला ब्राऊन कलर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तिखट मिरची टाकायची. चवीनुसार जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही ती मिरची टाकू शकता. ही आपली घरचीच मिरची आहे आणि आपल्याला तिखट खायला आवडतो, त्याच्यामुळं मस्तपैकी दोन चमचे तिखट मिरची टाकलेली आईने. त्यामध्ये चवी आपल्याला जसं आपलं वरण बनवायचं तशी हळद टाकलेली आहे. आपल्याकडे कांदा लसूण मसाला पण उपलब्ध होता, त्यामुळे तो पण एक चम्मच टाकला आहे. असं हे एक एकजीव करून आपण हे मसाला घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हे मुरे मासे खूप छोटे असतात, त्याच्यामुळे ना ते लगेच आपल्याला याच्यामध्ये परतवायचे नाही. ते जेव्हा आपल्या वरणाला उकळी येईल, पाणी जेव्हा उकळलं आपण त्यामध्ये पाणी टाकल्यानंतर तेव्हा आपल्याला ते टाकायचे. त्याला मस्तपैकी आपला मसाला एकजीव झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. तर चला मीठ ॲड करून घेऊयात आपण. हे बघा मस्तपैकी तेल सोडलेलं आहे कांद्याने, त्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकून घेऊयात आपण. बघा आपल्याला जसं पाहिजे तसे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपलं तेल सोडलेले मसाला तयार. तर आता आता ते जे वरण आहे तो मसाल्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊ, जेणेकरून आपल्याला वरतून जे मुरे मासे पकडलेत आपण ते त्याच्यामध्ये आपण सोडणार आहे. मस्तपैकी त्याचा झणझणीत आणि झणझणीत रस्सा बनवणार आहे. एकदम चविष्ट आणि चवदार असणारा हा वळाला भेटणारा, छोट्या छोट्या नदींना भेटणारा आपल्याला हा मुरा मासा खूप दिवसानंतर भेटतो आहे. बघा मस्तपैकी उकळी आलेले, त्या उकळीमध्ये आपल्याला ते मुरे मासे सोडायचेत, कारण की पहिल्यांदा आपण का सोडले नाही तर त्याचा आपल्याला घाटा तयार झाला असता. ते छोटे छोटे असल्यामुळं उकळी आल्याच्यानंतर ते मासे सोडायला लागतात. आता पाच ते दहा मिनटामध्ये आपलं वरण तयार होणार आहे. एकदम एक वेगळीच चव. नक्की मित्रांनो हे मुरे मासे खाऊन बघा, खूप भारी चव असते. एकदा खाली तर तुम्ही परत परत खाल. तसे मुरे मासे आपल्या बनवायचं काम चालू आहे. मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण आता मासे टाकलेले आहेत. तर परत एक उकळी आल्यानंतर आपला लगेच वरण तयार होणार आहे मित्रांनो. तर असं होतं मित्रांनो आपला आजचा मुरे माशाचा व्हिडिओ. तुम्ही मुरे मासे खाल्ले का नक्की कॉमेंट करून सांगा, आणि ही मुरे माशांची रेसिपी तुम्हाला कस कशी वाटली ते पण कॉमेंट करून सांगा. बघा झणझणीत आपला रस्सा तयार आहे. तर चला मित्रांनो थोडीशी उकळी आल्यानंतर लगेचच आपण जेवणासाठी बसणार आहे. बघा मस्तपैकी उकळी आली आणि आपला फायनली आपला रस्सा तयार आहे. तर चला या जेवण करायला. तर हे बघा आपले मस्तपैकी मुरे मासे शिजलेले आहेत आणि एकदम खमंग असा वास पूर्ण घरभर त्यांचा सुटलेला आहे. तर चला त्यांच्यामध्ये झिंगे पण दिसतात आपल्याला छोटे छोटे रेड कलरचे. मस्तपैकी आता उकळी आलेले, तोंडाला पण पाणी सुटलेले. लगेचच आपण जेवायला बसणार आहोत.
मस्तपैकी तरी आलेले, मस्तपैकी आपलं मुऱ्या माशांचं वरण तयार आहे, झणझणीत रस्सा तयार आहे. बघा एकदम छान आणि मस्तपैकी दिसायला जसं आहे तसंच चवीसाठी एकदम उत्तम आणि चवदार असणारा हा छोटाले मासे, मुरे मासे. तुमच्याकडे या माशांना काय म्हणतात नक्की कॉमेंट करून सांगा. चला तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी रस्सा घेतलेला आहे आपण आणि मुरे मासे. तर यांना पकडण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे यांची चव एक वेगळीच आहे. तर चला वेळ न लावता आपण जेवण करूयात. तांदळा आपली गव्हाची भाकरी, चपाती आणि मासे. तर चला या मित्रांनो जेवण करायला. पहिलाच घास आपण खाऊन पाहूयात, चव कशी नक्कीच आपल्याला कळेल मित्रांनो. तर एक नंबर असा आपला मासा झालेला आहे मित्रांनो, एकच नंबर चव आहे, एकदम झणझणीत आणि करकरीत रस्सा झाला आहे, एकदम तिखट आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजूनही दुसरे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या रानभाज्यांच्या व्हिडिओचा आस्वाद घ्या. तर चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तर या मित्रांनो जेवण करायला एकदम मस्तपैकी मुरे मासे आपले. धन्यवाद.